माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण एक सोशल मीडिया शाप की वरदान या विषयावरती निबंध लेखन पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला Like करा, Share करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विषयांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. सोशल मीडिया शाप की वरदान. आजच्या डिजिटल युगात सोशल मीडिया हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्राम यासारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्समुळे जग अधिक जवळ आले आहे. मात्र याचा उपयोग कसा केला जातो यावरच तो शाप आहे की वरदान हे ठरेल. सोशल मीडिया एक वरदान. सोशल मीडियामुळे जगभरातील लोक एका क्लिकवर संपर्क साधू शकतात. शिक्षण, व्यवसाय, मनोरंजन आणि सामाजिक जाणीव निर्माण करण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. ऑनलाईन शिक्षण, नव्या कल्पनांची देवाणघेवाण तसेच व्यक्त होण्याचे स्वातंत्र्य ही या माध्यमाची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. अनेक तरुणांना याच्या मदतीने करिअरच्या नवनव्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. सोशल मीडिया एक शाप. दुसऱ्या बाजूला सोशल मीडियाचा गैरवापर केला गेला तर त्याचे दुष्परिणाम मोठे असतात. अफवा पसरवणे, सायबर गुन्हे, गोपनीयतेचा भंग तसेच आभासी जगात रमून वास्तव जीवनापासून दुरावणे यामुळे मानसिक आणि सामाजिक विकृती, समस्या निर्माण होतात. अनेक तरुण सोशल मीडियाच्या आहारी जाऊन आपल्या मौल्यवान वेळेचा अपव्यय करतात. निष्कर्ष, सोशल मीडिया हे एक प्रभावी साधन आहे, पण त्याचा उपयोग सुयोग्य पद्धतीने करणे गरजेचे आहे. जर तो योग्य रीतीने वापरला गेला तर तो वरदान ठरतो, अन्यथा तो एक शाप बनू शकतो. म्हणूनच जबाबदारीने आणि विचारपूर्वक सोशल मीडियाचा वापर करावा, जेणेकरून त्याचे सकारात्मक फायदे आपल्याला आणि समाजाला मिळतील. धन्यवाद.